नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा सगळे लोक बरे आहेत ना? चला आज मी तुम्हाला दहीवडे शिक दाखवणार आहे. मी नाही बनवणार, आमच्या दादांची बायको म्हणजे मराठीमध्ये आमच्या वहिनी, हां त्या शिकवणार आहे तुम्हाला. ठीक आहे, चला बघूया. हे कोणची डाळ आहे ताई?
उडीद डाळ.
उडीद डाळ. हां, आता हे मिक्सरमध्ये वाटतात. ते करत होत्यात पण तितक्यात मी त्यांना म्हटलं ताई मी तुमची रेसिपी दाखवते जनताला. आमच्या ह्या वकील मॅडम आहेत. हे बघा, आता हे पण वाटलंय. तर हे आता मिक्सरमध्ये वाटतात हे सगळं. हे बघा वाटून घेतात आणि हे असं मिक्सर तयार करतात. ठीक आहे, थांबा. स्वयंपाक चालू आहे संध्याकाळचा. तर सकाळी आता मी मेंदूवडा बनवला होता, आता वहिनी बनवणार आहे दहीवडे. कसं बनतात ते पण बघूया आपण. हे दुसरी वहिनी आहे, नाही दाखवत, ते दुसरी वहिनी आहे. ठीक आहे, तर दाखवते चला. आता हे आहे ना, ह्याच्यामध्ये वहिनीने बघा हे सगळं हटवून घेतलेलं आहे. ह्याला दहा मिनटं एक तास ठेवलं ना आपण पिसल्यानंतर, नाही ठेवायचं.
मिक्स केल्यानंतर दहा मिनिटं ठेवायचं.
हा, हे तुम्ही असं बोलत अजून छान वाटेल.
नको नको नको, नाही नाही नाही, नको नको.
बोला ना असं. बघा आमच्या वहिनीचा कसा आवाज किती नाजूक आहे. मग वहिनी किती नाजूक आहे आणि किती देखणी आहे माहिती आहे का?
अरे बापरे.
मला असं वाटतं कधी मी दाखवीन लाईव्हवर.
नाही हो.
<laughs> तो दिवस माझा नाव म्हणजे म्हणतो ना मोठा दिवस आहे. हे बघा ते पीठ आहे पिसून ठेवलेलं आहे. आता आपल्याला बनवायचे आहे दहीवडे. तर हे बघा ह्याच्यामध्ये मीठ टाकलं ताईंनी. त्याच्यानंतर हे काय आहे, काली मिरीची पावडर, हे कुटून टाकलेले आहे एकदम.
काळी मिरीची पावडर.
आता हे खायचा सोडा,
ओके, घ्यायचं.
आता हे मिक्स करून घ्यायचं एकदम. आता पावभाजीची बी रेसिपी चालू आहे, पण ते आता शूट करा कारण आपल्याकडे एकच फोन आहे, तर आता ते नाही करू शकत कारण की आता आपल्याला काम आहे दुसरं. हे बघा किती छान फिटले. बघा जेवण बनवा एकदम स्मार्ट आहे आमची वहिनी. आणि उद्या तांदळाची भाकरी दाखवणार आहे. एवढी शिकलेली असून सुद्धा किती छान स्वयंपाक करते माहिती आहे. बघा हे मुद्दाम तुम्हाला दाखवते फिटणार हा, मुद्दाम तुम्हाला एकदम. ठीक आहे,
असा आवाज आला पाहिजे.
बघा असं फटाफट आवाज यायला पाहिजे, टगराव टगराव. हां <laughs> हे बघा हे मुद्दाम तुम्हाला पीठ आहे ना कशी फिटती माझी वहिनी ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते. अजिबात मी पळवणार नाही, काहीच नाही. आजचा व्हिडिओ थोडासा मोठा होईल पण बघू शकता. बघा किती छान वाटते एकदम.
हे बघा चांगलं फुललं आहे आता पीठ. बघा आता हे ताईंनी ग्लास घेतलाय, ग्लासामध्ये पाणी टाकलं थोडंसं, तर ह्याच्यामध्ये थोडंसं एक सांडगा टाकला का टाकायचा. बघा हे कसं वर आलं बघितलं ना, हे तुम्हाला टिप दाखवायचा प्रयत्न केला.
वर आलं.
एवढं उशीर हलवलं ते कशासाठी, ते हे टिप तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. तर चला आता हे चांगलं फिटलेलं आहे, ठीक आहे. चला हे बघा हे सगळं वर तरंगते, पाण्याच्या वर तरंगते, तुम्ही बघू शकता. आणि अजूनसुद्धा फिटतच असते बाई माझी. तर चला आता आपण हे तळायला सुरुवात करूया.
तेल गरम.
आता आपण इथं तेल ठेवलेलं आहे, तेल चांगलं गरम होऊ द्या. चला आता हे तेल चांगलं गरम झालेलं आहे एकदम मस्तपैकी एकदम.
पाणी घ्यायचं ना मला.
हे बघा आता हे वहिनी आमच्या हे असं सांडग्या सोडल्या का सोडायचं एकदम पाणी तेलामध्ये, पाण्याचं म्हणते. हे बघा असं आपल्याला हे ते बनवतात तसं दाखवायचं आहे आपल्याला. तुम्ही पण बनवा, पण खूप छान बनते आता, मस्त बनते ते एकदम.
एवढंच होतं. मीना
हे बघा खूप छान आहे एकदम, वाव व्हेरी नाईस.
मिनिट मला असं वाटतं की चपाती केली आहे.
हे बघा हे बघा फास्ट करू गॅस.
नाही नाही, स्लो स्लोमध्ये आतून पण हे झालं पाहिजे ना.
बघा किती खुरपूर छान भाजले एकदम स्लोवर एकदम. बघितलं गॅस स्लो आहे आणि कोणतीही गोष्ट स्लोवर भाजते. बघा हे ते पण ताई खूप छान आहे जेवण बनवायला. आता ताई बोलतात की स्लो गॅस का बनवायचा, कारण की ते बाहेरनं पकायला नाही पाहिजे, आतनं सुद्धा पकायला पाहिजे नाही एकदम, त्याच्यासाठी त्यांनी स्लो गॅस केलेला आहे. तुम्ही बघा हे तुम्हाला टिप दाखवते एकदम. बघायला गेलं तर आम्ही लाईव्हवर बनवणार होतो, पण कसं वहिनी कुठं ना कुठं दिसल, त्याच्यामुळे मी लाईव्ह नको म्हटलं, आपण ह्याच्यावर बनवूया एकदम. बरोबर आहे का नाही? आहे का नाही मला डोकं? <laughs> चला आता हे पग सगळं मस्त पकलेलं आहे. आता हे काढणार आहे आणि पाण्यामध्ये टाकूया. बघा आता हे चला काढूया.
हा
बघा आता हे
हा हा घे ना, घे लिंबू
हे बघा वा मस्त झालेलं आहे तुमचा दहीवडा. हे बघा हे आपले दहीवडा, ठीक आहे.
हम्म.
आता हे आपले बॉल घेतलं आहे, ह्याच्यामध्ये पाणी टाकणार ताई. हे बघा तुम्ही, तुम्हाला नक्की सांगा रेसिपी कशी वाटते ते पण सांगा, कमेंटमध्ये सांगा एकदम. म्हणजे वहिनीला पण छान वाटतं ना एकदम की चार लोकांचा निदान माझी का व्हिडिओ आवडला म्हणून. ठीक आहे. बघा वकिलीन आहे तरीसुद्धा स स्वयंपाक मी आल्यापासून बघते खूप छान बनवतात. मीठ पण टाकलं त्यांनी. आता हे पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची बघा. आता हे थोडीशी हिंग टाकतात, हिंग किंचित हिंग टाकायचे. हिंग चांगलं असं खाल्लेलं पोटासाठी, पोट साफ होतं, पोटामध्ये गॅस बीस काय होत नाही, काहीच नाही, त्याच्यासाठी हिंग टाकलेलं आहे एकदम. ठीक आहे. चला आता हे मिक्स करायचं चमच्याने.
मिक्स करून घे.
हे बघा आता हे तळलेले हे आहेत ना, हे टाकायचे ह्याच्यामध्ये एकदम. तर ह्याला किती मिनिट भिजवायचं?
दहा पंधरा मिनटं.
हे दहा पंधरा मिनिटं ह्याला भिजवायचं एकदम. ठीक आहे.
पाणी दे मला आधी.
आता हे दही आहे,
आता चालली बटन आणायला.
हे बघा हे दही निघालं आता. आता हे बघा हे फेटणार आहे दही, अजून घ्यायचं आहे बघा हे. आता त्याच्यावर साखर टाकायची आहे बघा. आता ह्याला मिश्रण करणार आहेत, हलवणार आहेत एकदम. हे बघा आता हे फिटून घेतात दही आता एकदम. आता हे फिटून झालेलं आहे. चला चला आता हे फिट अजून एकदा फिटते माझं.
पूर्ण
चला आता हे वड्याला असं बघतात हाय झालं का म्हणून. चला झालं चांगलं मऊ झालं ते, असे दाबून घ्यायचे बघा.
असे दाबून घ्यायचे.
हे बघा
दाबून पाणी काढून घ्यायचं.
हे सगळं असं पाणी काढून घ्यायचं आहे बघा सगळ्या वड्याचं. आता बघा हे दही, अच्छा ह्याचं वाटायचं.
आपण याच्यावरच टाकू.
अच्छा बघा किती छान बनतं या. मी पण तुमची रेसिपी बनवून दाखवणार <laughs> आणि ती पण मी लाईव्हवर बनवणार, लाईव्हवर. माझं जेवण जास्त करून लाईव्हवर बनवायला मला खूप आवडतं.
जिरा पावडर,
हे जिरा पावडर बघा,
धना पावडर,
धनिया पावडर
लाल तिखट.
आणि हे लाल तिखट आणि हे चाट मसाला एकदम.
हे बघा, हे धनिया आहे, हरा धनिया. अरे यार सगळं चला आता हे काय ना धनिया टाकलेला आहे. आता ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कशी नाही नक्की सांगा. आमच्या वकील वकील मॅडमने बनवलेले आहेत. तुम्हाला वाटतंय वकील मॅडमने तोंड दाखवायला पाहिजे तर नक्की तसं कमेंटमध्ये लिहा. आणि हे पण बनवले बघा, मेंदूवडे पण त्यांनी बनवलेत आणि हे पण बनवले. जरा थोडंसं संध्याकाळी थोडंसं सकाळचं राहिले होते तर त्यांनी ते बनवलं आणि आता हे बनवलं. तर तुम्हाला वाटतंय ना की मॅडमने तोंड दाखवायला पाहिजे तर नक्कीच तोंड दाखवणार. पण ते कसे माहिती आहे का, त्यांनी ते कुकिंग बिकिंग नाही दाखवणार, ते त्यांचे ते पेशाने वकील आहेत, फॅमिली मॅटर घेतात. तर तुमचं पण काय असं मॅटर भेटतं तुम्ही तुम्हाला विचारू शकता, करू शकता. आणि खूप छान आहे ते एकदम. मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतेच नक्कीच एकदम, ठीक आहे. तुम्हाला कसं वाटलं कसं रेसिपी नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि मी ताईला खूप रिक्वेस्ट केली की ताई तुमचं तोंड दाखवा, तर ताई म्हटले नाही गं मला सोशल मीडिया नाही आवडत. पण त्यांना खूप मी हे पण केलं की तुम्ही व्हिडिओ तुमचं तुमचं वकीलचा पेशा आहे ना तर तुम्ही ते तर तुम्ही ते दाखवा आणि तुम्ही तुमचं हे करा. पण ते तसं पण नको बोलतात, एकदा नकोच म्हणतात, काय नको म्हणतात गं तू करते तुझ्यातमध्ये आम्ही बघतो, दादा हाय हे हाय ते हाय. त्यांचा काही माझ्या ह्या कसले लालच कसलीच नाही एकदम. तर त्या नाहीच म्हणतात, पण तरीसुद्धा मी त्यांना बोलते एक दिवस का मी त्यांना लाईव्ह घेऊन येईन एकदम, ठीक आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली कशी नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. ओके चला बाय. अशा तुम्हाला छान छान रेसिपी बघायला भेटते एकदम. बाय.